आज मी त्या सर्व मुलींची केस घेऊन कोर्टात गेले होते आणि माझे वकीलसुद्धा माझ्यासोबत होते. पण माझा एकच साक्षीदार होता. आता मी विचार करत होते की त्या सर्व मुलींची साक्ष कशी घ्यायची. ना मला त्या मुलींची नावे माहीत होती ना त्यांच्या घराचे पत्ते माहीत होते. माझ्या वकिलाने सांगितले की हे चालणार नाही, त्या सर्व मुलींची साक्ष हवी आहे. एक साक्ष चालणार नाही, वकील म्हणाला. म्हणून मी त्या सर्व भूतकाळातील परिस्थितींबद्दल त्यांना सांगितले. हे काही 2 वर्षापूर्वी घडले. माझ्या भावंडांमध्ये मी सर्वात मोठी होते. माझ्यापेक्षा लहान इतर भाऊ होते आणि सर्वात लहान 13 वर्षांची बहीण होती. ती खूप सुंदर दिसत होती, अगदी कोरियन बाहुलीसारखी. आम्ही सगळे तिला डॉल म्हणत होतो. माझे लग्न झाले तेव्हा ती हुबेहूब बाहुलीसारखी दिसत होती. सगळ्यांच्या नजरा तिच्यावर होत्या. माझ्या बहिणीचा रंग दुधाळ आणि तपकिरी केस. 13 वर्षातही ती इतकी सुंदर होती की जो कोणी तिला पाहिल तो डोळे मिचकवायला विसरेल. त्यामुळे ती 14-15 वर्षांची दिसत होती, पण ती खूप सुंदर आणि निरागस होती. तिला जगाचं काही भान नव्हतं. ती आम्हा सर्व बहिणी भावांची लाडकी होती. आम्ही तिला लाडाने म्हणून आमच्या हातावर जपलं होतं. पण माझ्या लग्नानंतर काय झालं तर माझ्या धाकट्या बहिणीवर परीक्षांचा टप्पा सुरू झाला होता. माझ्या लग्नाच्या काही दिवसांनी एक दिवस मला माझ्या आईचा फोन आला. ती म्हणाली, हर्षा अजून शाळेतून परतली नाही. त्यावेळी संध्याकाळ झाली होती. ही बातमी ऐकून मी खूप अस्वस्थ झाले. असं कधीच घडलं नव्हतं. हर्षा घराजवळच्या शाळेत शिकत होती. ती कुठे जाऊ शकते? माझ्या मनाला अस्वस्थ वाटू लागलं. आई रडत होती. मी खूप अस्वस्थ होते. माझ्या नवऱ्याशिवाय माझ्या सासरच्या घरी एक दीरही होता, जो अजून कॉलेजमधून परतला नव्हता. मी माझ्या सासूला माझी समस्या सांगितली, म्हणून त्यांनी मला माझ्या आईकडे जाण्याची परवानगी दिली. मी माझ्या दिरासोबत रिक्षाने माझ्या आईवडिलांच्या घरी पोहोचले. माझ्या आईची रडत रडत वाईट अवस्था झाली होती. संध्याकाळच्या आधीच अंधार पडला होता. आता ही बातमी लोकांमध्ये पसरली होती. आता वस्तीतल्या बायका आमच्या घरात हजर होत्या. कितीतरी तोंड होते. कुणी एक सांगत होतं, कुणी वेगळंच सांगत होतं. तिचं अपहरण झालं असेल. कुणी म्हणू लागलं, आजकाल तरुण वयातही मुली प्रेमाच्या जाळ्यात अडकून घराबाहेर पळून जातात, मग लग्न करून तिचा नवरा घेऊन घरी परततात. आई आधीच रडत होती. माझे आई वडील आणि भाऊ दोघेही आधीच हर्षाला शोधायला निघाले होते. जणू काही आमच्या घरावरच संकटांचा वर्षाव झाला होता. माझेच अश्रू थांबत नव्हते. मी मनातल्या मनात हर्षाच्या परतीची प्रार्थना करत होते. रात्रीचा अंधार पूर्णपणे पसरला होता. शेजारीही घरी परतले होते. माझे आई वडील, भाऊही थकून घरी परतले होते. तो माझ्यासोबत बसला होता. मान झुकवली होती. मी म्हणाले की आपण पोलिसांची मदत घ्यावी. माझ्या बोलण्यावर भाऊ बोलू लागला की आम्ही पोलिसांकडे गेलो होतो. ते म्हणतात की अनेकदा मुली स्वतःहून घरातून पळून जातात आणि लग्न करतात आणि इकडे पोलीस त्यांना शोधण्यात पळत असतात. मी म्हणाले, काय वेडा आहे तो पोलीस. हर्षा फक्त 13 वर्षांची आहे. माझे ऐकून माझा दुसरा भाऊ रागाने म्हणू लागला, आजकाल वयाचा बंदीपणा नाही. आम्ही स्वतः शाळेच्या कॅमेऱ्यात पाहिले होते की तिथे शाळेपासून अंतरावर एक बाईक उभी होती. ती स्वतः एका बाईकस्वारासोबत बसली होती. पण ती जागा अशी होती जिथे कॅमेऱ्याची शेवटची मर्यादा होती. त्यामुळे ती कोणाच्या सोबत गेली होती हे कळत नव्हते. ती स्वतःच्या इच्छेने बाईकवर गेली होती हे आम्ही पाहिलं होतं. या बातमीने वादळ निर्माण झालं होतं. सगळ्यांना वाटलं की हर्षा स्वतःच कुठल्या तरी मुलासोबत बाईकवर बसलेली दिसली होती, म्हणूनच ती घरातून पळून गेली होती.
पण माझं मन हे मान्य करत नव्हते. ती खूप निरागस होती. तिने मला आजपर्यंत असे काही सांगितले नव्हते. ती माझ्यापासून काहीही लपवत नव्हती. मग 12-13 वर्षांची मुलगी हे कसे करू शकते? ती रात्र आमच्या सर्वांसाठी खूप धोकादायक होती. एक रात्र एखाद्या मुलीची बदनामी करण्यासाठी पुरेशी असते. एखाद्याचे वय कितीही असो, बदनामी होतेच. मला रात्रभर माझ्या नवऱ्याचे फोन येत राहिले की ते ऑफिसमधून परतले तेव्हापासून ते तापात पडले आहेत, म्हणून ते माझ्याकडे येऊ शकले नाही. पण तो मला वारंवार हर्षाबद्दल विचारत होता, ती घरी पोहोचली की नाही असे विचारत तोही तिथे पोहोचला. त्याला खूप ताप आला होता. तरीही तो माझ्या भावांना सांगत होता की मला असे वाटते की आपण असे निष्क्रिय बसू नये, आपण आपल्या मुलीसाठी प्रयत्न केले पाहिजे. परंतु माझ्या वडिलांना आणि भावाला तो व्हिडिओ पाहून खात्री पटली की हर्षा स्वतःच्या इच्छेने पळून गेली आहे. माझ्या आईचे अश्रूही सुकले होते. आमच्या गल्लीत दुपारी एकच गोंधळ उडाला. आता हर्षा बाहेर आली होती. तेव्हा हर्षा निर्जन अवस्थेत रडत रडत घराकडे चालत होती. हे पाहून मला धक्काच बसला आणि आजूबाजूच्या महिला तिला सर्व प्रकारचे प्रश्न विचारत होत्या, पण ती गप्प होती. मी धावत माझ्या बहिणीकडे गेले, तिला मिठी मारली आणि ती रडू लागली. मी तिला घरात आणले आणि तिला पाहून माझे आईवडील आणि भाऊ रागावले आणि म्हणाले, आमच्या सन्मानाची अंत्ययात्रा काढून ती घरी परतली आहे, म्हणून आम्ही तिला कोणत्याही परिस्थितीत आमच्या घरी राहू देणार नाही. कालपर्यंत हर्षासाठी तळमळलेली माझी आई तिच्याकडे तिरस्काराने पाहत होती. यावेळी माझे भाऊ आणि आईवडील हर्षाला पाहताच तिच्याकडे आले आणि तो मोटारसायकलस्वार कोण होता असे विचारू लागले. तू का जाऊन बसलीस त्याच्यासोबत? विचित्र गोष्ट म्हणजे ती गप्प बसली होती, काही बोलली नाही आणि तिच्या या मौनाने जणू तिला गुन्हेगार बनवलं होतं. ती काहीच उत्तर देत नव्हती. मी पण तिला कितीतरी वेळा सांगितलं. मी म्हणाले, सगळं खरं सांग, कोणाला घाबरू नकोस, सांग तो मोटारसायकलस्वार कोण होता. पण तिने उत्तर दिले नाही. ती फक्त भीतीने अश्रू ढाळत होती. माझ्या आईवडिलांनी तिला हाताशी धरून घराबाहेर ढकलले आणि ती म्हणाली, तू ज्याच्यासोबत गेली होतीस त्याच्यासोबतच राहा, आमच्या घरात तुला जागा नाही. माझ्या आईबाबांनी दार बंद केले. मी खूप सांगितले, पप्पा काय करताय, हर्षा कुठे जाणार? ते म्हणाले, तिला घरी ठेवून मी बदनामी विकत घेऊ शकत नाही, लोक मला जगू देणार नाहीत. ती जिथून आली होती तिथे परत गेली तर बरे होईल, नाहीतर मरून जा. हे बोलून माझे वडील कसे बाहेर आले ते मला माहीत नाही. मी माझ्या वडिलांना खूप समजावले, भावांना विनंती केली. माझा नवरा निखिलनेही खूप समजावण्याचा प्रयत्न केला, पण हर्षाला घरी ठेवायला माझे वडील आणि भाऊ दोघेही तयार नव्हते. पण मी माझ्या बहिणीला असहाय्य कसे सोडू शकते? मी निखिलला सांगितले की सध्या माझे कुटुंब रागावले आहे, म्हणूनच आपण हर्षाला आपल्या घरी घेऊन जाऊ. जेव्हा माझ्या वडिलांचा आणि भावांचा राग शांत होईल आपण तिला परत पाठवू. माझ्या पतीने माझ्या म्हणण्याला सहमती दर्शवली. मी हर्षाला माझ्या सासरच्या घरी आणले. माझ्या सासूबाईंनाही संपूर्ण हकीकत माहीत होती आणि त्यांनी मला विचारले की मी तिला घरी का आणले आहे? अशा मुलीला आधार देण्यापेक्षा तिला मारून टाकलेले बरे. देव न करो या मुलीचे वय तर बघा आणि ती काय काम करते. तिला पाहून माझ्या सासूबाईही हर्षाबद्दल वाईट बोलू लागल्या. पण माझ्या पतीने काही दिवस ती इथेच राहील आणि नंतर तिच्या घरी जाईल असे सांगून त्यांना गप्प केले. म्हणून काही दिवस तू गप्प राहावे असे मला वाटले. नाराज होऊन सासू तिच्या खोलीत गेली. मी हर्षाला माझ्या खोलीतच घेऊन गेले. निखिल त्याच्या धाकट्या भावासोबत राहिला.
मी हर्षाला विचारण्याचा शक्यतो प्रयत्न केला, पण तिने तोंड बंद ठेवले. सांगितले नाही म्हणजे सांगितले नाही. मला माहीत नाही तिला कशाची भीती वाटत होती, कोणत्या भीतीने तिला सतावले होते. कधीकधी मी तिला हे विचारले तर ती रडायला लागायची. तिचा गोरा रंग हळूहळू पिवळा होत होता. ती मुठ्ठी घट्ट करून बसू लागली. कधीकधी ती तिचे केस ओढायला लागायची. तिला अशा अवस्थेत पाहून मी गप्प व्हायचे. पण किती दिवस हेच चालू ठेवायचे? काही दिवसांनी निखिलचा मूड पण बिघडू लागला. तो स्पष्ट शब्दात बोलायचा नाही, पण धीरगंभीर स्वरात अनेकदा बोलला होता. आमचे नुकतेच लग्न झाले होते. तोही किती दिवस हे सहन करणार की माझ्या बहिणीने माझ्या खोलीत तळ ठोकावा. माझी सासूबाई पण फक्त निखिलमुळे गप्प बसल्या, नाहीतर जेव्हा कधी माझ्या बहिणीला बघितलं तेव्हा ती तिला वाईट म्हणायची आणि चेहरा मलिन करायची. आधी मी माझ्या बहिणीला माझ्या सासूच्या खोलीत झोपवण्याचा विचार केला, पण मला माहीत होते की ती हर्षाला कधीही सहन करणार नाही. माझ्या बहिणीसोबत जे काही झाले तिचा छळ झाला होता. तिची मानसिक स्थिती चांगली नव्हती. सासूचे कठोर शब्द तिला अधिक मानसिक त्रासात टाकत होते. त्यामुळे हर्षाला कुठे ठेवायचे मी या चिंतेत होते. माझ्या सासरच्या घरात फक्त 3 खोल्या होत्या. एक माझ्या सासूची, एक निखिलची आणि एक माझ्या दिराची मनोजची. तो कॉलेजमध्ये शिकणारा 18 वर्षांचा मुलगा होता. त्याच्याशिवाय घरात एक स्टोअर रूम होती, जिथे अनावश्यक घरगुती वस्तू ठेवल्या जात होत्या. तिथे मी हर्षाला कशी ठेवणार? मी तिला घरी आणल्यापासून ती प्रत्येक क्षणी माझ्यासोबत राहायची. क्षणभरही माझ्यापासून दूर जायला तयार नव्हती. ती वेगळ्या जागी झोपायला तयार होईल की नाही हेही मला माहीत नव्हतं. या तणावात काही दिवस गेले, पण त्यानंतर एके दिवशी निखिलने मला स्पष्टपणे सांगितले की तुझ्या घरच्यांशी बोल, हर्षा इथे किती दिवस राहू शकते? मी माझ्या सासूला काही दिवसच सांगितले होते. ती मला रोज विचारायची की सुनबाई, तुझी बहीण तिच्या घरी कधी जाणार? मला वाटले कदाचित वडील आणि भावांचा राग शांत झाला असेल, म्हणून मी त्यांच्याशी बोलले की हर्षाला घरी परत बोलवा. पण मी माझ्या आईला हे सांगताच ती म्हणाली की हर्षाला विष देऊन मारून टाक, नाहीतर तुझे वडील आणि भाऊ तिचा गळा दाबून मारतील. असं म्हणत माझ्या आईने कॉल बंद केला. मला खूप काळजी वाटत होती. मी काय करू? माझ्या बहिणीला असहाय्य कसे सोडू? पण मी केले तरी मी काय करणार? एके दिवशी मी स्टोर रूमचा आढावा घेतला. ती खूप छोटी खोली होती. मी माझ्या दिराला सोबत घेतले आणि अनावश्यक कचरा फेकून दिला. खोलीत जमिनीवर एक पलंगही पसरवला. माझा दीर मला विचारू लागला, हे काय आहे वहिनी? हे तुम्ही कोणासाठी तयार करत आहात? मी म्हणाले, हर्षा आता इथेच राहणार. माझे ऐकून तो काही वेळ गप्प राहिला. मग तो म्हणाला, माझी रूम तुमच्या बहिणीला द्या, मी स्टोअर रूममध्ये राहील. ती तिच्या घरी गेल्यावर मी माझी खोली घेईल. तो फक्त माझ्याशी बोलला होता तर मी रडायला लागले होते. मी खूप वेळेपासून छातीत दुःख लपवून होते. मला रडताना पाहून माझा दीर मनोजही अस्वस्थ झाला. मी म्हणाले, तिला माझ्या घराशिवाय कोणीही नाही. माझे वडील आणि भावाला तिचे तोंडही पाहायचे नाही. ती परत गेली तर ते तिला मारून टाकतील. तू तुझ्याच खोलीत राहा, नाहीतर सासूबाई अनेक गोष्टी ऐकवतील. माझे ऐकून तो मला म्हणू लागला, तुम्ही रडू नका, तुम्हाला जे योग्य वाटेल ते करू.
मी स्टोअर रूम चांगल्या रूममध्ये बदलून टाकली होती. पण मी हर्षाला रात्री तिथे झोपायला सांगितल्यावर ती रडू लागली. मला मिठी मारली आणि म्हणाली, दीदी मला एकटं सोडू नको, तो मला मारून टाकेल. हा पहिला शब्द मी हर्षाकडून त्या माणसाबद्दल ऐकला, नाहीतर याआधी ती काहीही बोलली नाही. मी म्हणाले, तुला कोण मारेल? मग ती रडू लागली. ती म्हणाली, तो चांगला माणूस नाही, तो मला सोडणार नाही. मी म्हणाले, सांग कोण आहे तो, मी त्याला सोडणार नाही. त्याने माझ्या निष्पाप बहिणीचे आयुष्य उद्ध्वस्त केले आहे. मी हर्षाला मिठी मारली आणि तिच्या अश्रूंबद्दल विचारू लागले. ती काही बोलू लागली तसाच माझा नवरा निखिल ऑफिसमधून घरी परतला होता. निखिलला पाहून हर्षा गप्प झाली. मग पटकन माझ्या रूममध्ये गेली. निखिल माझ्याकडे बघून म्हणाला, तू तुझ्या घरच्यांशी बोललीस? मी त्यांना माझ्या आईने सांगितलेली सर्व गोष्ट सांगितली आणि हर्षा आजच्या नंतर स्टोअर रूममध्ये राहील असेही सांगितले. ते ऐकून निखिलचा चेहरा थोडा हलका झाला. तो म्हणाला, ठीक आहे, त्यापेक्षा मी स्टोअर रूमला खोलीप्रमाणे बनवतो, इथे एक बेड म्हणून ठेवतो. आणि स्टोअर रूमचा आढावा घेताना तो म्हणाला, मी मोठ्या कष्टाने हर्षाला स्टोअर रूममध्ये झोपायला पटवून दिले होते. मी तिला खोलीत आतून कुलूप लावून झोपायला सांगितले आणि मी सांगेपर्यंत दार उघडू नकोस असेही सांगितले. मोठ्या कष्टाने तिला मी काय बोलले ते समजले, पण त्यावेळी ती खूप घाबरली होती. पण मी जे बोलले ते मान्य करून तिने स्टोअर रूममध्ये जाऊन तिची खोली बंद केली. मी माझ्या खोलीत आले. निखिल खूप चांगल्या मूडमध्ये होता. त्याने मला सांगितले की काही दिवसात स्टोअर रूम रूमसारखी उभारून मिळेल. मग असेच झाले. स्टोअर रूमला रूमचा आकार दिला गेला. हर्षा आता तिथेच राहू लागली. निखिल जेव्हाही घरी यायचा तेव्हा हर्षाचा रंग उडायचा. ती पटकन तिच्या खोलीत जायची, तिथेच जेवायची, खोलीतून बाहेरही येत नसे. मनोजशीही तिचे वागणे तसेच होते. ती तिच्या खोलीतच राहायची. मनोजला बघून ती निघून जायची. मला वाटलं कदाचित त्या अपघाताने हर्षाच्या मनात प्रत्येक माणसाबद्दल द्वेष निर्माण झाला असेल. पण मी एकदा जे पाहिले ते मला थक्क करून गेले. एकदा मी सकाळी उशिरा उठले, कारण सुट्टीचा दिवस होता. पण मी माझ्या खोलीतून बाहेर येताच किचनमध्ये बोलण्याचे आवाज येऊ लागले. मी किचनमध्ये गेले तर मनोज नाश्ता बनवत होता. हर्षा तिथेच घाबरलेली एका कोपऱ्यात उभी होती. तो फक्त तिच्याशीच बोलत होता. खरं तर तो तिला विचारत होता की तिला मॅगी खायला आवडेल की अंडी. मनोज हर्षाशी खूप प्रेमाने बोलत होता, पण ती घाबरतच उभी होती. मी हे बघत होते. ती माझ्या जवळ आली. मनोजने वळून मला किचनच्या दरवाजाजवळ पाहिले. मग तो हसायला लागला होता आणि म्हणाला की तुझ्या बहिणीला भूक लागली होती, ती खूप वेळ तुमच्या रूमच्या बाहेर बसली होती. मी म्हणाले, वहिनी रविवारी उशिरा उठते, पण ती काहीच बोलली नाही. मी खूप वेळेपासून विचारत होतो, तू नाश्ता करशील का? तो अगदी नॉर्मल बोलत होता. पण हर्षाने मला कमरेला घट्ट मिठी मारली. ती थरथरत होती. मी मनोजला म्हणाले, तू हर्षापासून दूर राहा. माझे बोलणे ऐकून मनोज माझ्याकडे मोठ्या आश्चर्याने बघत म्हणाला, वहिनी तू माझ्यावर संशय घेत आहेस? मी म्हणाले, नाही, पण आईने हर्षाशी असे बोलताना तुला पाहिले तर माझ्या बहिणीसाठी हे दारही बंद होईल. असं म्हणत मी हर्षाला परत तिच्या खोलीत घेऊन गेली. तिला तिथे बसायला सांगितलं. मग मी परत किचनमध्ये आले. मनोज अजूनही तिथेच उभा होता. मी हे पाहिलं. तो नाश्ता घेऊन बाहेर निघून गेला. पण तो कसला माणूस होता हे मला माहीत नाही. त्याने हर्षाशी बोलणे कधीच बंद केले नाही. जेव्हाही त्याला संधी दिसली तेव्हा तो हर्षाशी गप्पा मारायला लागायचा, तर कधी तिच्यासाठी बाजारातून चॉकलेट घेऊन यायचा.
मनोजला बघताच हर्षा घाबरून तिच्या खोलीत जायची. प्रकरण फक्त इथेच नव्हते. एके दिवशी मनोज जेवताना जे बोलला ते ऐकून आम्ही सगळे आमचे खायला प्यायलाही विसरलो होतो. तो त्याच्या आईला सांगू लागला की त्याला हर्षाशी लग्न करायचे आहे. या गोष्टीने घरात वादळ निर्माण केले. माझ्या सासूबाई ज्या आजपर्यंत गप्प होत्या, बहुधा निखिलमुळे आता ओरडू लागल्या आणि म्हणाल्या, आता या मुलीला बाहेर काढ. कळत नाही या हरामखोरने इतक्या लहान वयात कोणाकोणासोबत वाईट केले. कळत नाही या मुलीने इतक्या लहान वयात कोणाकोणासोबत तोंड काळे केले आणि आता ती माझ्या मुलावर डोळा ठेवू पाहते आहे. माझ्या सासूला राग आला होता. हे ऐकून मी श्वास घेणे विसरले होते. मनोजला असे बोलायची काय गरज होती? कदाचित त्या दिवशी मी जे बोलले त्याला बदला घेण्यासाठी त्याने हे सगळं केलं असेल. मी त्याला हर्षाशी बोलायला मनाई केली होती म्हणून त्याला खूप वाईट वाटलं असेल. म्हणूनच त्याने लग्नाचं हे नाटक केलं. आता त्याला माहीत होते की हे ऐकून माझे सासू हर्षाला घरातून हकलून देईल. हे ऐकून निखिलसुद्धा खूप चिडला. मी म्हणाले, मनोज तू काय म्हणतोस? मी हे कधीच करणार नाही आणि होऊही देणार नाही. माझे म्हणणे ऐकून तो म्हणाला, मी हर्षाशीच लग्न करेल, आता लोक काहीही म्हणाले तरी. हे काम घराच्या चार भिंतीतच झाले पाहिजे, नाहीतर मी तिला कोर्टात घेऊन जाईल आणि कोर्ट मॅरेज करेल. माझ्या सासूने हे ऐकून मनोजच्या तोंडावर चापट मारली आणि म्हणाली, कसली जीभ आहे तुझी, तू काय बोलतोय? त्यानंतर मनोजने जे काही सांगितले ते ऐकून मला धक्काच बसला. तो म्हणाला, मी हर्षावर बलात्कार केला, त्यासाठी मी तिचा दोषी आहे. हे ऐकून माझा श्वास थांबला. आता माझ्या सासूबाई रडलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहू लागल्या. निखिलही त्याच्याकडे रागाने पाहत होता. मनोज लाजून डोळे मिटून म्हणाला, मी तिला पहिल्यांदाच बघितलं होतं तेव्हाच ती मला आवडली होती. पण मला माहीत होतं की ती अजून लहान आहे, त्यामुळे माझी आई मला कधीच हर्षाशी लग्न करू देणार नाही. आणि तरीही आईला तिच्या मैत्रिणीची मुलगी माझ्यासाठी आवडते, म्हणून या नात्यासाठी ती कधीही होकार देणार नाही. मग हर्षा सुंदर आणि निरागस असल्याने तिने माझ्या मनावर कब्जा केला होता. त्या दिवसात मला माहीत नाही की माझ्यावर कोणत्या प्रकारचे भूत होते. मी हर्षाशिवाय इतर कशाचाही विचार करू शकत नव्हतो. तर एके दिवशी मी माझ्या बाईक घेऊन तिच्या शाळेपासून काही अंतरावर उभा राहिलो. तिथून निघाल्याबरोबर मी तिला खोटं बोललो की तुझी बहीण खूप आजारी आहे, ती तुला माझ्यासोबत येण्यासाठी बोलवत आहे. हे ऐकून ती माझ्यासोबत बसली. मी तिला माझ्या एका मित्राच्या रिकाम्या घरात नेले, तिला ड्रग्ज दिले, हर्षाला बेशुद्ध केले आणि घरी परत आलो, जेणेकरून कोणी माझ्यावर संशय घेऊ नये. मग हे असे झाले. काही वेळाने मला माझा फोन आला. मी वहिनीला तिच्या पालकांच्या घरी घेऊन गेला. मी तिथे काही काळ राहिलो आणि परत हर्षाकडे गेलो. त्यावेळी मला भूतबाधा झाली होती, त्यामुळे मला त्या निष्पाप मुलीची कीव आली नाही. मी तिच्यावर बलात्कार केला. हर्षा रडत रडत माझी माफी मागत राहिली, पण जणू भूत माझ्यावर आला होता. मी तिच्या असहाय्यतेचा फायदा घेतला आणि मग तिला एवढी धमकी दिली की जर तिने माझे नाव घेतले तर मी तिला मारून टाकेल. ती लहान होती म्हणून हर्षा खूप घाबरली. त्यानंतर मी तिला त्या ठिकाणी कोंडून घरी आलो. नंतर मला समजले की मी जे केले ते चुकीचे आहे. मला वाटले की ती मोठी होईल तेव्हा मी तिच्याशी लग्न करेल, पण मला माहीत नव्हते की तिचे कुटुंब तिला स्वीकारणार नाही. ती इथे येऊन माझी परीक्षा झाली. मी तिच्यापासून दूर राहू शकलो नाही, म्हणून तुम्ही माझ्या इज्जतीतून तिच्याशी लग्न करा. मनोजचे बोलणे ऐकून मी किंचाळू लागले.
मी मनोजची कॉलर पकडली आणि त्याला बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. मी म्हणाले, तू माझ्या बहिणी हर्षाबरोबर हे सर्व का केलेस? निखिलचा चेहरा पण रागाने लाल झाला होता. माझी सासू आता गप्प झाली होती. मी म्हणाले, तुला हे सर्व करताना लाज नाही वाटली? मी तुला सोडणार नाही. मला माझ्या बहिणीचे लग्न तुझ्यासारख्या माणसाशी करायचे नाही. मी तुला शिक्षा करीन, तुरुंगात पाठवीन. असे म्हणत तो मूकपणे माझी मारहाण सहन करत राहिला. मग तो म्हणाला, माझ्याकडून चूक झाली आहे. नक्कीच तुम्ही मला तुरुंगात पाठवा, पण त्यामुळे तुमची इज्जत परत येणार नाही ना तिला कोणी स्वीकारणार आहे. मला माझी चूक कळाली आहे. मी तिला जखमी केले आहे. आता मीच तिचा आदर करेल. तो माझ्यासमोर हात जोडून म्हणत होता. माझ्या सासूबाईही रडू लागल्या. ती मनोजला शिवीगाळ करू लागली. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी हर्षाचं मनोजशी लग्न झालं. वेळ असाच जाऊ लागला. पण एके दिवशी ते रहस्यही माझ्यासमोर उलगडलं. एके दिवशी मी बाजारातून परत आले तेव्हा माझी सासू झोपली होती. माझा दीर मनोज घरी नव्हता. माझ्याकडे मुख्य दरवाजाची चावी होती. मी घराचा दरवाजा उघडला तेव्हा निखिल आणि हर्षा बोलत असल्याचा आवाज येत होता. तेव्हा निखिल तिला विचारत होता, फक्त मला सांग, मनोजला हे सगळं कसं कळालं की मी तुझ्यावर बलात्कार केला? मी तुझ्यावर बलात्कार केला, तू त्याला हे सगळं का सांगितलंस? त्यावेळी माझ्या अंगातून जीव निघून गेला होता. हर्षा घाबरली होती. ती फक्त मान हलवत होती. निखिल तिच्याशी बोलत होता जणू तो तिला मारणार आहे. मला माझ्या मागे कोणाची तरी उपस्थिती जाणवली. मी मागे वळून पाहिले तर मनोज उभा होता. माझ्याकडे एक नजर टाकली आणि तो निखिलकडे पुढे सरकला. हर्षाला मागे ढकलले. निखिलला कदाचित माझ्या येण्याची कल्पना आली असेल. मनोजला बघून हर्षा त्याच्या पायात पडली. मनोज, मला त्या माणसापासून वाचव. हर्षा अजूनही थरथरत होती. मनोजने तिला खूप हळुवारपणे मिठी मारली आणि तिच्याशी बोलत होता. मी तुझ्या पाठीशी आहे. तू आता माझी इज्जत आहेस. तुला आता कुणाला घाबरायची गरज नाही. जेव्हा निखिलची नजर माझ्यावर पडली तेव्हा त्याचे भान हरपले. माझे वाहणारे अश्रू पाहून त्याला समजले की मला सर्व काही कळाले आहे. मनोजने अतिशय रागाने निखिलला सांगितले की जर तो पुन्हा हर्षाभोवती दिसला तर तो त्याला तुरुंगात पाठवेल. असे म्हणत त्याने हर्षाला त्याच्या खोलीत नेले. निखिल माझ्याकडे बघू शकला नाही. मी तिथेच पडले. एवढ्या मोठ्या धक्क्याने जगणे कदाचित माझ्यासाठी मरण्यासारखे होते. वेळ निघून जात होती. माझे आयुष्य निखिलशी फक्त एक तडजोड होते, कारण मी त्याच्या मुलाची आई होणार होते. त्याने माझ्याकडून त्याच्या चुकीबद्दल अनेकदा माफी मागितली होती, पण त्याला माफ करणं माझ्या हातात नव्हतं. माझा दीर मनोजने अभ्यासाबरोबरच छोटी मोठी नोकरी केली होती. तो मला म्हणाला, वहिनी, तुमच्या बहिणीचा खरा दोषी मी नाही, तर तुमच्या नवऱ्याने सर्व काही केले होते. हर्षाने मला सर्व काही सांगितले होते. त्यानंतर मला हर्षाबद्दल खूप वाईट वाटले. मी सर्व दोष स्वतःवर घेतला आणि हर्षाला माझी पत्नी बनवले. आता माझ्यावर विश्वास ठेवा. मी तिला जगातील सर्व सुख देईन. आणि हो, मी लवकरच हर्षासोबत वेगळा होणार आहे. आज मनोजला कितीही सलाम केला तरी कमीच होता. मला वाटतं जिथे निखिलसारखे बदमाश असतात तिथे मनोजसारखे देवदूतही असतात. आणि दोघांनाही देवाने एकाच पोटातून निर्माण केले होते आणि दोघेही पूर्णपणे भिन्न आहेत. मला त्या दिवसाचा विचार करून पश्चाताप होतोय जेव्हा मी निखिलशी लग्न केले होते. आता सर्व काही उघड झाले होते. मला त्याच्या मागील आयुष्याबद्दल बरेच काही कळाले. त्याने त्याच्या शाळा कॉलेजच्या काळात अनेक मुलींना त्याच्या वासनेचा शिकार बनवले होते.
त्याने त्या सर्व मुलींना धमकावले होते आणि निखिलची हिंमत वाढतच राहिली होती. तो 10-12 वर्षांच्या मुलींवर अशाच प्रकारे बलात्कार करायचा आणि त्यांना धमकावत असे. मी निखिलच्या मोबाईलच्या जुन्या अकाउंटमधील ते सर्व मेल्स पाहिले होते ज्यात तो मुलींना धमक्या देत होता. ते सर्व मॅसेज मी निखिलच्या मोबाईलमधून चोरले होते आणि इथे माझा दीरही माझ्या बहिणीसोबत वेगळा झाला होता, त्यामुळे मला काळजी वाटत नव्हती. राहिली माझ्या मुलाची गोष्ट, तर मी त्याला वाढवू शकते, कारण मी स्वतः कमावू शकते आणि माझ्या मुलांना वाढवू शकते. म्हणूनच मी आता निखिलपासून घटस्फोट घेण्याचे ठरवले आहे आणि मी इथून निघाले. मला निखिलला कठोरात कठोर शिक्षा द्यायची होती. त्या सगळ्या मुलींसाठी लढायचं होतं. पण माझी सासू माझ्या पायात पडली. तिने आपली झोळी पसरली आणि आपल्या मुलाच्या सुटकेची मागणी करू लागली. पण मला माझ्या सासूबद्दल काही तक्रार नव्हती. ती एक आई होती, पण तिला तिची छाती बळकट करायची गरज होती आणि अशा क्रूर माणसाला तुरुंगाच्या मागे सोडायचे होते. जर त्याला असेच सोडले तर तो किती जीव घेईल कोणास ठाऊक. मी घेतलेला हा निर्णय योग्य आहे की अयोग्य हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. धन्यवाद.